दादा, बोला। आज पुन्हा एकदा अमोल कोल्हेंनी डमी उमेदवार आपल्यावरती टीका केली काय सांगाल मी डमी उमेदवार नाही मी डॅडी उमेदवार आहे <laughs> समजलात का त्यांनी समजून घ्यावं डमी ते असतील डॅडी मी आहे खरं तर आदिवासी भागातला दौरा करताय पाण्याच्या समस्या या भागात प्रचंड आहे काय नागरिकांना आदिवासी भागामध्ये त्यांनी दत्तक घेतलेल्या गावांमध्ये मी कुणालाही न सांगता पाणी पुरवठा चालू आहे माझ्या संस्थेच्या वतीनं त्यांनी काही केलं नाही निवडून तो गेला कामं मी करतो आहे दत्तक गाव त्यानं घेतलं त्या गावांना सुविधा मी देतो आहे हेच खूप महत्त्वाचं आहे पाच वर्ष अमोल नाही मी जिथं जातो ते दुसऱ्या दिवशी त्याच ठिकाणी तिथं जातात काल त्यांचा शिरूरला दौरा होता शिरूरमध्ये माझ्या रॅलीत अखंड शहर जवळजवळ एक हजार महिला त्या ठिकाणी सामील झाल्या होत्या काल त्यांच्या रॅलीमध्ये ते गाडीवर चढल्यानंतर बघितलं अरे मागं तिकडं कोणच नाही आहे फक्त चाळीस पन्नास लोकं होते म्हणून ते, ते, ते पुन्हा गाडीतून उतरले आणि दोन चार घरात जाऊन दौरा संपवला कारण त्यांना आता कळून चुकलं आहे की सगळी शक्ती एकत्र आलेली आहे शिवसेना भाजप राष्ट्रवादी रासप रिपाई आणि मनसे त्यामुळे त्यांना कळलं की आपला आता डाव झालेला आहे आपण आता ह्या निवडणुकीमध्ये हरलो आहे ही त्यांना भावना निर्माण झालेली आहे त्यामुळे ते आता चिडचिड व्हायला लागेल खासदार म्हणले की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अर्ज भरायला आले नाही आले होते की उपमुख्यमंत्री माझा उमेदवारी अर्ज भरायला आले होते मुख्यमंत्री संभाजीनगरला आमच्या शिवसेनेच्या उमेदवाराचा फॉर्म भरला गेले होते रॅली इतकी मोठी होती नियोजित वेळामध्ये आम्हाला ज्या सगळे ठिकाणी पोहोचत होते पोचू शकलो नाही म्हणून लोकांचा उत्साह इतकी गर्दी या सगळ्या गोष्टी तीन चार फॉर्म भरायचा मग दादा ना आम्ही एका गाडीत ताई होते आमच्यावर आम्ही जाऊन फॉर्म भरलो ना महेशदादा लांडगे होते प्रथिदादा कंद होते दिलीप दिलीपांना मोहिते पट होते चेतन तुपे योगेश टिळेकर मी होतो निरमताय होत्या चंद्रकांत दादा होते, होते है। है। ते खासगी कामासाठी मुंबईला गेलेत आम्हाला विचारून गेलेत हां सांगितले त्यांचे कार्यकर्ते आहेत